पण दादांचं सांगणं आल्यावर हे बोलावं पण लागतं. नाम जसं करावं लागतं तसं बोलावायला पण पाहिजे, कारण जड जीवांना हे कळणं मुश्किल असतं. म्हणून श्रवण घडलं पाहिजे. यासाठी 3 दिवस हे हा वैष्णव मेळावा, त्यासाठी म्हणजे साधकांना माझे असंच विनंती आहे की हे नामस्मरण जर आपण जे दादांनी आपल्याला बीज रोवलं, मगाशी जे कीर्तन झालं ना, ह्याची स्वरूपाची ओळख करणं ही जरुरीचं आहे. कारण नाम आपण जर नाही केल्या तर आपल्याला हृदयबंदी खाना केल्या आता विठ्ठल कोंडीला याची जाणीव न होता आपण दुसरीकच भरपटत राहू. यासाठी नामस्मरण करणं गरज आहे. नामस्मरण जर आपण नाही केलं ना तर काही म्हणजे वाईट मार्ग तर स्वीकारणारच. वाईट मार्ग नामाच चांगल्या वाटेवर आणण्यासाठी नामस्मरण आहे, म्हणून नाम हे केलंच पाहिजे. नामस्मरणाशिवाय दुसरा एकही असं नाही की, म्हणून मला असं सांगायचं आहे की म्हणजे आता बाबांनी जे प्रवचन केलं ना ते म्हणजे कलिंगडाला पिकलं या, ह्याचा आपल्याला अनुभव आला पाहिजे ना. म्हणजे नामस्मरणाने येतो ना अनुभव, हे कळण्यासाठी नामस्मरण केलं पाहिजे. मला इतकं असं की आपण एखादं कसं पुण्य कोण चाललं असलं तर ते देवाविषयीचा बोलत असेल तर ते संवाद चालला असेल तर की बाबा हे देवच नाही ह्या जगात, असंच नाही, पण आपल्याला त्याचा अनुभव आला पाहिजे ना, त्याच्यासाठी नामस्मरण पाहिजे. म्हणजे असं माझा एक म्हणजे अनुभव सांगते की आहे ना, माणूस असो की जनावर असो की कुठलं, म्हणजे त्याच्यात आपली कृपादृष्टी झाली ना तर नामस्मरणाने ना देव दिसायला वेळच लागत नाही. म्हणजे पारगावात दादा आहे म्हणजे आपल्या घरी नाही का, म्हणजे मला नाम म्हणजे नामाच्या अगोदरचा अनुभव की मला भगवंत माझ्यासोबत बोलले की बाबा बाई तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, असं असेल तर माझ्या जीवनात एक दुःखाची घटना होऊन गेली ना, म्हणून मला हे सांगायचं की नामस्मरणाशिवाय मी जगू शकली नसती. मग दादानं मला आधी पण बोलत होतेच ना, पण नामस्मरणाने आपण सद्गुरू केलं तर हे जीवनात आपण हे करून घेतो की बाबा नामाने आपण चांगल्या जागेवर म्हणजे दुःखातून निवृत्ती होण्याचे मार्ग, दुःख तर नसतं हे आपण फक्त म्हणायला आहे का, मग नामस्मरणाने आपल्याला कळतं की बाबा हे दुःख नसून आपण चांगल्या स्वरूपाकडे गेलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, हे करावं लागतं. तुम्ही किती दिवस नामस्मरण घेऊन नुसतं गप्प बसला तर हे होणार नाही, कारण नामस्मरणाने दुःख तर नाहीच राहत. पण आता बाबांनी सांगितलं की डोक्यावर गोकुळ.
सारखं आमच्या घरी एक मुलगा गेल्यापासून मशान झालं होतं, म्हणजे देव घरातनं गेला. मला त्याची जाणीव झाली की बाबा आपल्या घरातनं देव आता गेला, देव नाही घरात, मग मशान बनून बसलं या. मग त्याच्यासाठी नामस्मरण मला जीवनात माझ्या संजूभाऊ आले, त्यांनी नामस्मरण दिलं त्याच्यासाठी की बाबा हे. आणि ना ह्याच्यामुळं मला असा अनुभव आला की बाबा की गुगुळ आणि घर होण्यासाठी आपण स्वतः नामस्मरण केलं. मग मला दादा म्हणले ह्याच्यासाठी काय करावं लागेल, मी दादांसोबत बोलायचे. मग दादा म्हणायचे तुझ्यात बदल करून घे. बदल म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, हे आपल्या मनाचा निश्चय पाहिजे, एकनिष्ठ विश्वास पाहिजे. नाम करायचं घ्यायचं, कुणी सांगून ऐकायचं ह्याच्यावर काही एवढं म्हणजे हे, पण आपल्या मनाचा निश्चय पाहिजे की नामस्मरण आपण किती काय केलं पाहिजे बाबा. आपल्या म्हणजे साधना ही झालीच पाहिजे. साधना नाही झाली देवाच्या आवडीचं होण्यासाठी नामस्मरणाची गरज आहे. नामस्मरण केलं पाहिजे, कारण कुठला अनुभव देव आपल्याला पाहिजे. म्हणजे नुसतं आपण म्हणायला आहे का बाबा कुठली गोष्ट. दादांचा दरबार खुला आहे. दादा मगाशी कीर्तनात सांगितले की बाबा की दादा आपल्याला म्हणजे पारगावातच भेटेल का. अहो दादांनी मला हितवर आणलं कसं काय, म्हणजे मी इतकं आनंदात ना अनुभवाची गोष्ट आहे ही, दिसायची गोष्ट नाही म्हणून का नाही. दुसरी शेजारून चालेल ती म्हणतं तसं काय बोलतो, पण हे नामस्मरणाने आपल्याला कृपादृष्टी दृष्टी होण्यासाठी नामस्मरण मग आपल्याला पारगावात यायला पाहिजे असंच नाही का. आपल्याला घरी पण दादा आहेत ना, कारण घरी ना मी नित्यपाठ नित्य नियमाने वाचन तर दादा माझ्या मांडीबरोबर बसून नित्यपाठ वाचतात ते पण, आणि ना जय हरी घालायचं ते पण बोलतात. काय म्हणजे माणसात आहे का ते मांजर आहे, पण आहे ना दादाच्या स्वरूपात ते माझ्यापाशी 24 तास आपण जरी रानातनं घरी आले तरी ते कुरवाळणारा माता म्हणजे इकडून तिकडून असं कुरवाळीत राहणार. मग आपली कृपादृष्टी नाही तर आहे ना कसं म्हणजे आधी पण त्याच्यासाठी म्हणजे हे का नाही म्हणजे नामस्मरणाची गरज आहे. नामस्मरण नाही केलं ना तर नाहीच कळणार, कारण आधी पण मांजर कुत्रा आपण पाळतोच ना, नाही का पाळत, पण आहे का नाही आपल्याला एक सद्गुरू कृपा झाल्यानंतर आपल्याला त्याची ओढ लागली पाहिजे, तळमळ लागली पाहिजे. ह्याच्यासाठी नामस्मरण हे केलंच पाहिजे. कारण आहे ना जीवनात येऊन सद्गुरू भेटले, सद्गुरू जर जीवनात आले ना तर त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्यासाठी नामस्मरण हे केलं पाहिजे. नामस्मरण नाही केलं ना तर उपयोग नाही त्याचा. तुम्ही किती बी दिवस पारगावात राहिला, नामस्मरणच नाहीच ना केलं तर काहीच फायदा नाही. त्या कुठं बी असा, कुठं बी राहा, कुठं बी जगा, पण नामस्मरणाशिवाय गत्यंतर नाही. कारण आहे ना मी एक आज दादांनी मला असं विचारायचं प्रत्येक गोष्टीत की दुःखाची बाजू आली तरी देव दिसायला पाहिजे ना, आणि सुखाची बाजू आली तरी देव दिसायला पाहिजे. म्हणून काय आपल्याला सुख पाहिजे असेल तरच नामस्मरण करायचे, दुःख आलं की त्यांना बाजूला सोडायचं असं नाही पाहिजे. त्याच्यासाठी नामस्मरणच केलं पाहिजे. म्हणजे पूर्वी चालत आलंय की बाबा की देव असं देव तसं, पण आजही अनुभव आहे. नामदेवांना कुत्र्यात देव दिसला, मला मांजरात दिसला, मग तुम्हाला का नाही दिसणार? त्याच्यासाठी नाम म्हणजे असं मला म्हणायचं ना, मलाच फक्त दिसतो म्हणून. पण नामस्मरणाने पूर्वी परंपरा चालू, गुरु परंपरा चालू आली नाही, आजही आहे आणि इथनं पुढं पण असणारच आहे. काय असं नाही की सत्य हे सत्य टिकतच असतं, पण त्याच्यासाठी आपली तळमळ पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण नाही ना केलं की आहे तसाच. कारण आहे ना, अनुग्रह मिळून 12 वर्ष पूर्ण, 13वं चालू झालं, एक तप झालं, पण नामस्मरण नसतं केलं तर आहे ना मी आज ह्या गादीवर बोलता, म्हणजे मी गर्वाने नाही बोलत, पण आहे ना एक दादांची इच्छा, कारण मला आत्ता सुद्धा दादांचा अनुभव आला आणि मग मी ह्या गादीवर आली या. कारण दादांची इच्छा झाली ना त्यावेळेस आपण इथं आहे. आपण नुसतं मनाने म्हणू की बाबा मला प्रवचन करायला मिळलं पाहिजे, मला कीर्तन करायला भेटलं पाहिजे, बाबा मला तिकडं जायला भेटलं पाहिजे, पण आहे ना त्यांच्या इच्छेशिवाय, कारण त्यांच्या सानिध्यात जर आपण असेल ना तर ते नक्कीच मिळणार, पण त्याच्यासाठी नामस्मरण पाहिजे. नामस्मरण नसेल ना तर काहीच होणार नाही. कारण आहे ना 13 वर्ष झाला अनुग्रह घेऊन सुद्धा मला दादा असं समोर म्हणजे मला विचारतात, इतकी माझी कठीण परिस्थिती असताना सुद्धा आहे ना दादांना मी नामस्मरणासाठी, दादा तुम्ही मला नांदवायचा नाही हो, मी एवढं करते, मला फक्त एवढी इच्छा आहे ना माझी की फक्त मला तुम्ही नांदवलं पाहिजे. इतका आपल्याला अधिकार झाला पाहिजे, इतका आपल्याला बोलता आलं पाहिजे दादांसोबत. मग पुढे कोणी का व्यक्ती असाना पण आपल्याला दादा दिसलं पाहिजे, असा आपला भाव होईल ना त्यावेळेस नामस्मरण काय आहे ते चीज कळणार, तोपर्यंत नाही कळणार हो. नामस्मरणाची एवढी ख्याती आहे ना की ती मी शब्दात सांगू शकत नाही, कारण 24 तास दादा माझ्यासोबत बोलत असतात, काय बोलतात काय म्हणतात मी सगळंच नाही सांगू शकत. पण मला एवढंच कळकळीने अख्ख्या सगळ्या साधकांना सांगायचं की तुम्ही नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच विचार म्हणत. कालची दुर्गाष्टमी होती, एवढा विचार बंद, दादांनी विचार सुद्धा करायची गरज राहत नाही. माझ्या मनी नाही दिनी नाही की बाबा आज दुर्गाष्टमी आहे, पण आहे ना दुर्गाष्टमीला आहे ना तिथं म्हणजे असं फोडणीचा भात करतात, तर मी सहज भात केला. दादा म्हणतात आज म्हणजे भात झाला, म्हणजे निवत म्हणजे मंदिरात जायची गरज नाही, आपल्या बसल्या जागी आपल्याला भगवंताला नैवेद्य ठेवता येतो. इतकी नामस्मरणाची पावर आणखीन काय सांगू तुम्हाला, म्हणून एका नाही सगळ्यांनी नामस्मरण हे करायला लागतं. माझ्यासोबत किती साधक आहेत मागं राहिल्यात, मला तळतळ वाटते म्हणून मला बोलून जातं. पण मगाशी कीर्तन झालं ना, त्यात असं आहे की आपण समाधिस्थ झालं पाहिजे. पण मला काय दादा बोलतात मला काय कळत नाही, पण मी सहज असं बोलून जाते ना त्या माणसांना असं मला वाटतं की त्यांनी पण असं सोबत म्हणजे तळमळीने नामस्मरण केलं पाहिजे, त्यासाठी मी बोलत असते. म्हणजे मी नाही बोलत पण त्या समोरच्या व्यक्तीला वाटतं ना ही काहीतरीच बडबडत राहते म्हणून. पण दादांची अशी इच्छा असते, कारण आहे ना रानात लसूण लावत होतं, म्हणजे मी आज दादा म्हणतात अगं तुझ्या घरातल्यांना चिंतनाला बसवत जा ना. मी म्हणलं दादा माझा काय अधिकार तो आहे बसवायचा नाही का? तर दादा म्हणतात अगं माझी इतकी तळमळ लागते ना की ना मला असं वाटतं ना तुम्ही सगळ्यांनी एकवट कीर्तनाला म्हणजे नामस्मरण करायला बसलं पाहिजे, साधनेला बसलं पाहिजे. अगं मला असं वाटतं ना की तू ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचायला, म्हणजे ज्ञानेश्वरीचा अर्थ असा आहे की अखंड हरिनाम सप्ताह, असं मला दादांनी एक त्यातनं म्हणजे त्यांचं महावाक्य बोलून गेले, मला समाधान वाटलं. पण आहे ना दादा मी म्हणलं हे कार्य तुम्हीच करणार, मी थोडंच करणार आहे का हो? तर दादा मला म्हणले आता लसूण लावला, लसणाला जर पाणी नाही ना दिलं तर ते वाळूनच जाणार आहे ना. लसणाला पाणी द्यायचं म्हणजे आमच्या आपल्या अंतकरणात ओलावा निर्माण राहायला पाहिजे ना. अहो आता सगळी का अहंकार दुष्काळ माजलाय, पण आहे ना आमच्या आहे ना 2-2.5 एकर वीज भिजतोय. मला म्हणजे ते हे सांगायचं ह्याच्यात ना की नामस्मरणाने ओलावा किती निर्माण होतो ना, पाणी चाटत नाही, इतका नामस्मरणाची पावर असं मला सांगायचंय. मला त्या ऊसाचं ह्याचं काही नाही, आपण तेवढ्या लायकीचं असलो ना तर नामस्मरणाचं किती काय आणि दादा आपल्यापाशी काय, याची महती मी शब्दात सांगू शकत नाही. कारण तुका ज्ञानेश्वर गुरुचरणाची महती तुका ज्ञानेश्वर काय सांग, म्हणजे असं आहे की आपण कुठलं म्हणजे भगवंत असं आहे ना की ना कवा काय करेल सांगता येत नाही. तुम्हाला आषाढी एकादशी वारीला देववारीला गेले, पण घरी ना 3 कलिंगड म्हणजे आखाडी एकादशीला कलिंगड्याचा सीजन आत्ता आहे, पण भगवंतानी ना निर्गुण माळ्यानी एक बाग लावली, फुलविला मळा, त्यात कलिंगड अशी 3 आणली आणि ना श्रीपाद बाबा रामदास बाबा त्याच्या सेवेला चिंता हरपली. म्हणजे मला एवढं म्हणजे वाचन बिचन नाही बरं का, पण माझ्या अनुभवाचे बोल आहेत म्हणून मी एवढं बोलते. जय हरी.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.